येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे व्ही आर एम स्टुडिओमध्ये. आणि आज चंपाषष्ठीचा एक दिवस अगोदरचा आजचा दिवस आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही आमच्या घरामध्ये नागदिव्यांचं पूजन केलेलं आहे. परंपरागत पिढी दर पिढी हे चंपाषष्ठीचं जे पर्व असतं ते अत्यंत आनंदमयी असतं. गावाकडे उद्या सट म्हणजे चंपाषष्ठीला यात्रा असते. गावाकडे उद्या सकाळी श्री खंडेरायाचं लग्न किंवा विवाह संपन्न होत असतो आणि त्याच्याच पूर्वसंध्येला आपण आज येथे चंपाषष्ठी आधी नागदिव्यांचं पूजन केलेलं आहे. ही आहे आमच्या घरातील श्री खंडोबारायाची मूर्ती.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार,
पाच नागदिव्यांचं पूजन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. पुष्प, रांगोळी,
येळकोट येळकोट जय मल्हार,
असं सुंदर असं प्रसन्न वातावरण घरामध्ये आजच्या या पूजेनं झालेलं आहे. आणि निश्चितच देव खंडेराया आपल्यावर सदैव त्याची कृपादृष्टी ठेवत असतो आणि आपण हर्षोल्लासामध्ये श्री खंडोबारायाचं पूजन आज केलेलं आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट कोट मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
खूपच प्रसन्न वाटलं मित्रांनो. आणि वेदांशी श्री खंडोबारायाचा नेहमीच नामगजर करत आहे. चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय मल्हार.
धन्यवाद. जय मल्हार.